सोपेकॉम व नांदेड वाघाळा मनपा कामगार कर्मचारी युनियन आणि सफाई कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड येथील नियोजन भवनात स्वच्छता सेवेची उपलब्धता, वंचितता या विषयावर एकदिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. माजी खासदार डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या कार्यशाळेचे उद्घाटन मनपाचे आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांच्या हस्ते करण्यात आले.
मी कॉम्रेड गणेश शिंगे, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनचा संस्थापक अध्यक्ष आहे. गेल्या 25 वर्षापासून मी सफाई कामगारांच्या बाबतीमध्ये त्यांची संघटनेची बांधणी करणे आणि त्यांना सेवा सवलती मिळवून देण्याचं काम गेल्या 25 वर्षापासून मी करत आहे. आज सोपेकॉम एक सामाजिक संस्था आहे, जे सफाई कामगार आणि सलम एरियामध्ये गोरगरीब राहतात त्या लोकांच्या सुखसुविधाच्या बाबतीमध्ये सर्वे करून ते गव्हर्नमेंटला त्यांनी रिपोर्ट करतात आणि सफाई कर्मचाऱ्यांच्या आणि वंचिताच्या साठी त्यांनी त्यांचे योगदान राहते. आज त्या संस्थेच्या माध्यमातून नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये एक कार्यशाळा होत आहे आणि त्या कार्यशाळेच्या माध्यमातून सफाई कर्मचाऱ्यांच्या जीवनावर आधारित त्याच्या जीवनामध्ये सुधारणा होणे आणि शहरामध्ये साफसफाईची नीटनेटकी व्यवस्था राहावी यासाठी प्रशासनाला त्यांनी अवगत करणे अशा स्वरूपाचं आज या कार्यशाळेच्या माध्यमातून मांडणी त्यांची चालू आहे. गेल्या 21 आणि 23 या 3 वर्षांमध्ये त्यांनी या नांदेड शहराचा जो अभ्यास केला त्या अभ्यासाच्या अनुषंगाने त्याचं सादरीकरण आहे. आणि तसंच महाराष्ट्रातील पुणा या जिल्ह्यातील वाई नगर परिषदेचं या ठिकाणी काही अभियंते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासुद्धा या ठिकाणी सादरीकरण आहे. मुळामध्ये सोपेकॉम ही संस्था सामाजिक दृष्टिकोनातून सफाई कर्मचाऱ्याच्या जीवनावर आधारित सामाजिक उन्नतीचं काम करते एवढं मी सांगू इच्छितो.
सोपेकॉम ही संस्था आणि नांदेडमध्ये जे आहे स्वच्छता कामगारांचे जे युनियन्स आहेत, हे आम्ही संयुक्त विद्यमाने जे आहे आज एक दिवसीय कार्यशाळा घेतली आहे. आम्ही सोपेकॉमच्या माध्यमातून 2021 ते 23 या कालावधीमध्ये नांदेड वाघाळा महानगरपालिका ह्याच्यामध्ये स्वच्छता सुविधांची काय परिस्थिती आहे आणि त्याचा आणि जात, वर्ग, लिंग ह्याचा काय एक दुसऱ्याशी सहसंबंध आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. तसंच स्वच्छता कामगार जे पिछड्या वर्गातूनच येतात, मुख्य करून खालच्या जातीतून जे आहे स्वच्छता कामगार येतात, तर स्वच्छता कामगारांचा काय प्रश्न आहे आणि त्यांची पण कशी वंचितता आहे ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये हे सगळं अभ्यास आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
किती लोकांनी सहभाग घेतलेला आज?
आज जवळपास 101 लोक जे आहेत कार्यशाळेत सहभागी राहिलेले आहेत. आणि आता सकाळी आपण वस्त्या आणि वेगवेगळ्या भाग ह्याच्यामधून जे प्रश्न समोर आले ते मांडलेले आहेत. तसंच जे आहे आपण आता स्वच्छता कामगारांच्या प्रश्नांवरही सखोल मांडणी जी आहे करणार आहोत.